नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऐश्वर्या आणि सारंग सुमित्राकडे येतात आणि ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई यांना नोकरी करायचं म्हणतात. तर सुमित्रा म्हणते, कर ना नोकरी. तर ऐश्वर्या म्हणते की आई आपल्याच ऑफिसमध्ये काम करायचं आहे. तर जानकी आणि सुमित्रा एकमेकीकडे बघतात. तर आजी म्हणते की काय गं जानकी, तुला काही प्रॉब्लेम तर नाही ना? जानकी हसून म्हणते की दोन्ही भाऊ एकत्र एकाच ऑफिसमध्ये काम करणार असतील तर किती आनंदाची गोष्ट आहे. बरं ती मला कशाला प्रॉब्लेम होईल. त्यानंतर ऋषिकेश कंपनीत असतो आणि त्याला कोणाचा तरी फोन येतो आणि त्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते इकडे की आता तुझी जानकी मला शिक्षा दिलीस ना, तुझ्या नवऱ्याच्या हाताने मी तुला कसं चटके देते, तुझ्या त्या नवऱ्याच्या भावाला ऑफिसमध्ये पाठवून देऊन, म्हणून हसत असते. धन्यवाद.